अनधिकृत इमारतींचा वीज आणि पाणी पुरवठा खंडित करण्यात येत आहे. त्याचबरोबर आता पालिकेनं नागरिकांना अनधिकृत बांधकामांमध्ये घर घेऊ नका असं आवाहन करत त्यामागचं कारण सांगितलंय. ठाणे महापालिकेची कोणतीही रीतसर परवानगी न घेता अनधिकृत बांधकाम करणं हे महाराष्ट्र महानगरपालिका अधि अधिनियमान्वये गुन्हा आहे. अशा प्रकारच्या बांधकामांचं छायाचित्र आणि पंचनामे करण्याचे आदेश ठाणे महापालिकेकडून देण्यात आले असून या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करून ती निष्कासित करण्यासाठी कायदेशीर नोटिसा बजावण्याबाबत आदेश देण्यात आले. तसंच काही व्यक्ती, संस्था आणि विकासक हे अनधिकृत बांधकामं करून त्यातील सदनिकांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार करतात. असे व्यवहार हे पूर्णपणे बेकायदेशीर आहेत. अशा प्रकारची बांधकामं करणं, अनधिकृत बांधकामांचा व्यवहार करणं, अनधिकृत बांधकामांमध्ये सदनिका खरेदी करून वास्तव्य करणं हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. अशा अनधिकृत बांधकामांबाबत कायदेशीर कारवाई पूर्ण करून ती निष्कासित करण्याची कारवाई करण्यात येऊ शकते. विकासकाकडून इमारत अधिकृत असल्याबाबतची खोटी बनावट कागदपत्र तयार करून या इमारतींमधील सदनिका आणि गाळे नागरिकांना विकले जातात. अशा इमारतींमध्ये सदनिका, गाळे खरेदी केल्यास नागरिकांची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणून नागरिकांनी सदनिका, गाळी खरेदी करण्यापूर्वी इमारतीचं बांधकाम अधिकृत आहे किंवा कसं याबाबत ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाशी संपर्क साधून सविस्तर चौकशी करून बांधकामाच्या अधिकृततेबाबत खातरजमा करावी असं पालिकेनं स्पष्ट केलंय. ठाणे महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता बांधण्यात आलेले अनधिकृत बांधकाम पालिकेकडून कोणत्याही क्षणी कारवाई करून तोडण्यात येऊ शकतं. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करून बांधकाम तोडल्यास त्यामध्ये राहणाऱ्या नागरिकांची आर्थिक फसवणूक होऊन नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे नागरिकांनी अनधिकृत बांधकाम इमारतींमध्ये घरं आणि गाळे खरेदी करू नये असं आवाहन पालिकेकडून करण्यात आले.